जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेला हल्ला ते ऑपरेशन सिंदूरपर्यंत आणि त्यानंतर पाकिस्तानाने केलेल्या खुरापती आणि भारताने दिलेलं त्याला चोख प्रत्युत्तर, यामध्ये आपल्या 5 भारतीय जवानाला वीरमरण आलं. प्रत्येक भारतीयांनी आपल्या या वीर जवानासाठी कमेंटमध्ये जय हिंद लिहायला विसरू नका. शहीद झालेले दिनेश कुमार. दिनेश कुमार यांच्या पत्नीने सांगितलं, त्यांच्याबरोबर आदल्या रात्री फोनवरती बोलणं झालं होतं. ते मला 12 वाजता फोन करणार होते असं वचनही दिलं होतं. मी त्यांच्या फोनची आतुरतेने वाट पाहत राहिली, पण त्यांचा फोन आला नाही. आली ती त्यांच्या मृत्यूची बातमी. याच्यावरती दिनेश यांच्या आई म्हणाल्या, माझा मुलगा शहीद झाला, त्याचा लहान भाऊ देखील सैन्यामध्ये कार्यरत आहे. माझे दोन्ही मुलं देशासाठी जरी शहीद झाले तर मी सुद्धा देशासाठी आपलं बलिदान देईल. मी लोकांना आव्हान करते, त्यांनी आपल्या मुलांना देशाच्या रक्षणासाठी सैन्यामध्ये पाठवा, मला त्यांचा अभिमान आहे, असं दिनेशच्या आईने सांगितलं. पहाटेचे 6 वाजले होते. कुपवाडाच्या कर्नाळा सेक्टरमध्ये वातावरण अगदी शांत होतं. डोंगरावरून धुके हळूहळू खाली सरकत होते. गावातील लोक आपल्या घरामध्ये होती आणि याच गावामध्ये भारतीय जवान देशाच्या सेवेसाठी तैनात होते. त्यांच्यापैकी एक होता दिनेश कुमार. तेवढ्यामध्येच एक स्फोटक आवाज झाला. सीमेपलीकडून पाकिस्तानी सैन्याने गोळीबार सुरू केला होता. गोळ्यांचा पाऊस गावावरती पडू लागला. अनेकांची घरं उद्ध्वस्त झाली. हे फक्त सीमेवरचं युद्ध नव्हतं. पाकिस्तानी सैनिकांनी भारताचा बदला घेण्यासाठी निष्पाप लोकांवरती अंधाधुंद गोळीबार सुरू केला. त्यावेळेस तिथं ड्युटीवरती तैनात असलेल्या दिनेश कुमार आणि त्यांच्या सहकार्यांनी तो मोर्चा सांभाळला. सर्वात प्रथम गावामधील लोकांनी त्यांनी सुरक्षित स्थळी हलवलं. आपल्या जीवाची पर्वा न करता लोकांची मदत करायला धावले. पण त्याच वेळेस पाकिस्तानी सैन्याची एक गोळी दिनेश कुमार यांना लागली. दिनेश कुमार कोणाला काही कळायच्या अगोदरच जमिनीवरती कोसळले. त्यांनी अखेरचा श्वास घेतला, पण शेवटच्या क्षणापर्यंत भारत मातेसाठी लढत राहिले. नांदेडमधील सचिन वंजे, वय वर्षे 29. सचिन हा देशाच्या सेवेसाठी सीमेवरती तैनात होता. काश्मीर भागामधील रस्ते आपल्या सर्वांच्या परिचयाचे असतील. अरुंद रस्ते, उंच डोंगर, खाली खोल दरी आणि अशा परिस्थितीमध्ये युद्धाची धावपळ. कर्तव्य बजावत असताना ती सैनिकाची गाडी खोल दरीमध्ये कोसळली आणि नांदेडच्या सचिनला ड्युटीवरती असतानाच वीरमरण आलं. नांदेडमधील संपूर्ण गाव सचिनसाठी रडत होतं. भारत माता की जय या घोषणांनी पूर्ण नांदेड जिल्हा दणाणून गेला. 8 महिन्यांची चिमुरडी आता वडिलांशिवाय कशी मोठी होणार? तिच्यासाठी बाबा फक्त एक फोटो म्हणून कायमची आठवण राहणार आहे. तर पत्नी जी अजून संसाराची स्वप्न पाहत होती ती आता एक वीर पत्नी झाली आहे. 8 महिन्याच्या त्या चिमुरडीला तिचे वडील आता परत कधी दिसणार नाहीत, पण तिला अभिमानाने सांगता येईल, माझे वडील देशासाठी शहीद झाले.
पाकिस्तानाने जम्मू काश्मीरच्या सीमेवरती हल्ला केला, गोळीबार सुरू झाला. जवान मुरली नाईक यांनी त्या अतिरेक्यांना चोख प्रतिउत्तर दिलं आणि त्यामध्ये 5 अतिरेक्यांना जागीच ठार केलं. पण त्यामधील एक गोळी भारत मातेच्या या वीर जवानाला, मुरली नाईक यांना लागली. भारत पाकच्या युद्धामध्ये शहीद झालेल्या मुरली नाईक यांनी उरीला जाण्याअगोदर आईवडिलांना फोन केला होता. भारत पाकिस्तानची परिस्थिती पाहता आईने मुरलीला सांगितलं, थोड्या दिवस थांब, नंतर जा. पण मुरलीने आईला सांगितलं, देशाला माझी गरज आहे, हे माझं कर्तव्य आहे, त्यासाठी मला कोणत्याही परिस्थितीमध्ये जायलाच हवं. काळजी करू नको, मी व्यवस्थित परत येईल. पण मुरलीच्या आईला काय माहिती होतं, तिचं मुलासंग शेवटचं बोलणं असेल. रात्री अपरात्री येणाऱ्या कॉलमुळे धडकी भरायची. पण अखेर शुक्रवारच्या रात्री जी मनामध्ये भीती होती ती खरी ठरली. मुरली नायर यांना जम्मू काश्मीरच्या सीमेवरती अतिरेक्यांशी लढा देत वीरमरण आलं. मुरली नाईकचं कुटुंब मुंबईतील घाटकोपरमधील कामराजनगर येथे राहत होतं. 8 मेची सकाळ होती. दिल्लीवरून एक बातमी उल्हासनगरमधील शांतीनगरमध्ये आली. ही बातमी होती CISFमधील मेजर अनिल निकम हे आता आपल्यामध्ये राहिले नाही. त्यांच्या कुटुंबात पत्नी, 2 मुलं, आई वडील आणि एक भाऊ असा त्यांचा मोठा परिवार आहे. पण त्यांच्या घरातील आता ते हास्य, ते आनंद फक्त एक आठवण बनून राहतील. जो व्यक्ती घरामध्ये आल्यावरती आनंद व्हायचा, आज तोच व्यक्ती एक आठवण म्हणून राहिला.
22 एप्रिल 2025, पहलगाम, एक सुंदर आणि निसर्गरम्य फिरण्याचं ठिकाण. पण त्या दिवशी तिथे फिरायला आलेल्या लोकांवरती दहशतवाद्यांनी पर्यटकांना धर्म विचारून विचारून गोळ्या झाडल्या. त्या दिवशी देश एका भारतीय जवानाला गमावतो. एक वीर, एक सुपुत्र आणि एका स्त्रीचा आधार. पत्नी यशानी आणि शुभमच्या लग्नाला फक्त 3च वर्ष झाले होते. संसार व्यवस्थित चालूही झाला नव्हता. आणि त्याच दरम्यान अचानक एक कॉल आला, शुभम आता या जगात राहिला नाही. पण शुभमची पत्नी कोसळली नाही. तिने अभिमानाने सर्वांना सांगितलं. ती म्हणते, ऑपरेशन सिंदूर हे आमच्यासारख्या वीर पतीचे अश्रूचं उत्तर आहे. ज्यांनी पहलगाममध्ये शुभमसारखे पती गमावले. त्यामुळे आमचं कुंकू आता हे फक्त एक सौंदर्य चिन्ह नाही, ते आमच्या पतीच्या बलिदानाचं प्रतीक आहे. शौर्याचं आणि देशभक्तीचं व्रत आहे. शुभम गेला, पण त्याचं शौर्य अजूनही शिल्लक आहे. त्याची पत्नी फक्त पत्नी नाही, ती देशासाठी एक वीर पत्नी आहे.
युद्ध हे जसं जल्लोषाची एक बाजू असते, तसेच दुःखाची दुसरी कडा असते. भारत पाकिस्तानच्या वादानंतर ज्या भारतीय जवानांना वीरमरण आलं त्यांच्या सर्वांसाठी कमेंटमध्ये एक वाक्य नक्की लिहा.